आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा वैद्यकीय प्रतिपूर्ती खर्चाच्या देयकाच्या अनुषंगाने आहे. वैद्यकीय प्रतिपूर्तीचे जे बिल असतात त्या संदर्भात एक महत्त्वाचा बदल हा नुकताच झालेला आहे. त्या अनुषंगाने सर्वच जिल्हा परिषदांचे पत्र हे निघत असून हा नेमका बदल काय आहे तो आज आपण एका जिल्ह्याच्या पत्रावरून समजून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या समजून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. वैद्यकीय बिलाच्या अनुषंगाने जर आपल्याला आपलं मत व्यक्त करायचं असेल तर त्यासाठी कॉमेंट बॉक्सचा आपण जरूर उपयोग करू शकता. याशिवाय शालेय शिक्षण विभागाचे विविध शासन निर्णय आणि परिपत्रके जर आपल्याला समजून घ्यायचे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रत्येक व्हिडिओच्या वेगवेगळ्या लिंक ह्या दिलेल्या आहेत, त्याचाही उपयोग आपण या निमित्तानं करू शकता. आता आपण हे जे महत्त्वाचं पत्र आहे ते समजून घेऊया. महाराष्ट्र शासनाच्या माननीय अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक माध्यमिक या विभागाच्या नंदुरबार जिल्ह्याचं हे पत्र आहे. हे पत्र दिनांक 2/1/2024 पाठवलेलं आहे. हे पत्र त्या जिल्ह्यातील माननीय मुख्याध्यापक आणि प्राचार्य, अनुदानित खाजगी माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा जिल्हा नंदुरबार यांना पाठविलेला आहे. विषय आहे वैद्यकीय प्रतिपूर्ती खर्चाचे देयक शालार्थ प्रणालीमध्ये अपलोड करून सादर करण्याबाबत आणि या अनुषंगाने या पत्राचा संदर्भ आहे माननीय संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे यांचे पत्र क्रमांक शी.स.मा/2023 T7/ वैद्यकीय देयके /ऑनलाईन/6025 दिनांक 1/12/2023 हे संदर्भ असणारं पत्र आहे. पत्रात काय म्हटलं ते आता आपण समजून घेऊया. उपरोक्त संदर्भीय विषयानुसार आपणास कळविण्यात येते की आपल्या शाळेतील कर्मचाऱ्यांचे सन 2023-2024 या आर्थिक वर्षातील वैद्यकीय प्रतिपूर्ती खर्चाचे देयक या कार्यालयात यापूर्वी जमा केलेले आहेत. सदरचे देयक शालार्थ प्रणालीमध्ये अपलोड करावयाचे असल्याने सदरचे देयक या कार्यालयामधून परत घेऊन जावे व शालार्थ प्रणालीमध्ये अपलोड करून त्याची स्क्रीनशॉटची प्रिंट घेऊन सदरचे देयक या कार्यालयात दिनांक 5/1/2024 अखेर जमा करण्यात यावे. जमा न केल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी मुख्याध्यापक यांची राहील याची नोंद घ्यावी. तसेच यापुढे वैद्यकीय प्रतिपूर्ती खर्चाची देयक शालार्थ प्रणालीमध्ये अपलोड करून व त्याची स्क्रीनशॉटची प्रिंट घेऊन सदर देयकासोबत सादर करावी. अशा प्रकारचं अत्यंत महत्त्वाचं पत्र हे माननीय अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक माध्यमिक विभाग जिल्हा नंदुरबार यांनी त्या जिल्ह्यासाठी काढलेलं आहे.
अर्थात हे पत्र जरी एका जिल्ह्याचं असलं तरीही याचा संदर्भ जो आहे तो माननीय संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे यांचा आहे. या सर्व पार्श्वभूमीवर आता वैद्यकीय प्रतिपूर्ती खर्चाचं देयक शालार्थ प्रणालीमध्ये अपलोड करून सादर करताना काही महत्त्वाच्या गोष्टी या आपल्याला लक्षात घ्यावा लागणार आहे. या अनुषंगाने महत्त्वाचं एक PDF सुद्धा हे प्रसारमाध्यमात आणि विविध समूहामध्ये आलेलं आहे, त्याचाही उपयोग आपण या निमित्तानं घेऊ शकता. हे एका जिल्ह्याचं जरी पत्र असलं तरी सर्वच जिल्ह्यांसाठी मार्गप्रद असं आहे. या अनुषंगाने आपल्याला नेमकं काय वाटते ते कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नमूद करा. सोबतच विविध शैक्षणिक बातम्या समजून घेण्यासाठी, परिपत्रके लक्षात घेण्यासाठी, शासनाचे GR अद्ययावत करण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी पुनश्च विनंती करून मी या ठिकाणी थांबतो. आपण हा व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनपूर्वक धन्यवाद.